तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आर्ष म्हणजे काय आणि अभिजात महाकाव्य कोणी कोणती लिहिली ते अभ्यासणार आहोत. हे सर्व इम्पॉर्टंट पॉईंट इयत्ता सहावीच्या पाठ्यपुस्तकावर आधारित आहे आणि इतिहास या विषयावर. तर सगळ्यात पहिला पॉईंट आपण अभ्यासणार आहोत. तर बघा, रामायण महाभारत हे दोन प्राचीन भारतातील आर्ष महाकाव्य आहे. आर्ष म्हणजे काय? तर या ठिकाणी आर्षचा अर्थ दिलेला आहे. आर्ष म्हणजे ऋषीने रचलेली. तर हे लक्षात ठेवायचे, तुम्हाला आर्षचा अर्थ विचारला जातो, तर आर्ष म्हणजे ऋषीने रचलेली. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे, रामायण हे वाल्मिकी ऋषीने रचलं आहे. तर रामायणचे लेखक कोण आहे असा प्रश्न जर विचारला तर ते वाल्मिकी ऋषीने रचले आहे. रामायण कथा रामाच्या जीवनावर आहे. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे, महाभारत हे महाकाव्य व्यास ऋषीने लिहिले. तर महाभारत हे व्यास ऋषीने लिहिले हे पण लक्षात ठेवायचं आहे. रामायण वाल्मिकी ऋषीने लिहिले, महाभारत व्यास ऋषीने लिहिले. कौरव आणि पांडव यांच्या युद्धाचे वर्णन महाभारतात आहे. श्रीकृष्णाच्या चरित्राचे वर्णनसुद्धा महाभारतात आहे. महाभारतात मानवाच्या भावभावनेचे दर्शनसुद्धा होते. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे, अशा कालखंडात निर्माण झालेल्या साहित्याला कला इत्यादी अभिजात म्हणून ओळखलं जातं. तर बघा, अशा कालखंडात निर्माण झालेले जे साहित्य आहे, कला आहे, त्या कलाला साहित्याला अभिजात म्हणून ओळखलं जातं. अभिजात संस्कृती भाषेतील कालिदासाने रघुवंश, कुमार संभव. तर अभिजात संस्कृत भाषेतील कालिदासाने रघुवंश आणि कुमार संभव हे लिहिलेले आहे. तर हे पण लक्षात ठेवायचे. सुश्रुत या शल्यविशारदाने सुश्रुत संहिता हा ग्रंथ लिहिला आहे. तर परत एकदा बघा, सुश्रुत या शल्य विशारदाने सुश्रुत संहिता हा ग्रंथ लिहिला आहे. सुश्रुत संहितेचे अरबी भाषेमध्ये भाषांतर झाले आहे. त्याचे नाव किताब ई सुसूत आहे. तर हे पण लक्षात ठेवायचं आहे. सुश्रुत संहितेचे अरबी भाषेमध्ये भाषांतर झाले आहे आणि त्याचे नाव किताब ई सुसूत असे आहे. वाग्भटाने वैद्यशास्त्रावर अनेक ग्रंथ लिहिले. त्यापैकी दोन ग्रंथ या ठिकाणी दिलेले आहे, अष्टांग संग्रह आणि दुसरा आहे अष्टांग हृदय संहिता, हे प्रमुख आहेत. त्यानंतर सिद्ध नागार्जुन या बौद्ध भिक्खूने रसरत्नाकर या ग्रंथात रसायने, धातू या संबंधीची माहिती आहे. तर हे पण लक्षात ठेवायचे. तर बघा, सिद्ध नागार्जुन या बौद्ध भिक्खूने रसरत्नाकर या ग्रंथात रसायने, धातू या संबंधीची माहिती आहे. सुत्तपिटक यामध्ये गौतम बुद्धाची वचने एकत्रित करण्यात आलेली आहे. सुत्तपिटक यामध्ये गौतम बुद्धाची वचने एकत्रित करण्यात आलेली आहे. वचन म्हणजे सुक्त, हे पण लक्षात ठेवायचं आहे. वचन म्हणजे सुक्त. विनयपिटक, विनय म्हणजे नियम, विनयपिटकचा अर्थ आहे. तर बघा, सुत्तपिटक, विनयपिटक आणि अभिधम्मपिटक हे बौद्ध धर्मातील ग्रंथ आहेत. तर विनयपिटकचा अर्थ होतो विनय म्हणजे नियम. बौद्ध संघातील बौद्ध भिक्खू व भिक्खुनीने जे कसे वागावे यांचे नियम या विनयपिटक या ग्रंथामध्ये आहेत. त्यानंतर अभिधम्मपिटक यात बौद्ध धर्माचे तत्त्वज्ञान समजून सांगितलेले आहे. अभिधम्मपिटक यात बौद्ध धर्माचे तत्त्वज्ञान समजून सांगितलेले आहे. त्रिपिटकाचे स्पष्टीकरण करणारा हा ग्रंथ अट्टकथा आहे. त्रिपिटकाचे स्पष्टीकरण करणारा ग्रंथ अट्टकथा आहे. तर हे लक्षात ठेवायचे, सुत्तपिटक, विनयपिटक, अभिधम्मपिटक. सुत्तपिटक म्हणजे काय? गौतम बुद्धाची वचने एकत्रित करण्यात आलेली आहे. विनयपिटक म्हणजे काय? तर विनय म्हणजे नियम. बौद्ध भिक्खू आणि भिक्खुनींना जे कसे वागावे याचे जे नियम आहेत ते विनयपिटक या ग्रंथात दिलेले आहे. अभिधम्मपिटक याचा अर्थ आहे यात बौद्ध धर्माचे तत्त्वज्ञान समजून सांगितलेले आहे. त्यानंतर त्रिपिटकाचे स्पष्टीकरण करणारा ग्रंथ अट्टकथा आहे. आर्यभट या शास्त्रज्ञाने आर्यभटीय हा ग्रंथ लिहिला आहे. त्यात गणिताचे सूत्र दिलेली आहेत. वराहमिहिर पंचसिद्धांतिका हा ग्रंथ लिहिला आहे. वराहमिहिर याने पंचसिद्धांतिका हा ग्रंथ लिहिला आहे. कणादने वैशेषिक दर्शन हा ग्रंथ लिहिला आहे. कणाद या लेखकाने वैशेषिक दर्शन हा ग्रंथ लिहिला आहे. यात अणुपरमाणूचा विचार प्रामुख्याने केला आहे. तर वैशेषिक दर्शन हा ग्रंथ लिहिला आहे आणि त्यामध्ये अणुपरमाणूचा विचार प्रामुख्याने केलेला आहे. आणि हा जो ग्रंथ आहे म्हणजेच वैशेषिक दर्शन हा ग्रंथ कणाद या लेखकाने लिहिला आहे. कणाद.